मामा, ओ मामा, मामा, ओ उठा की.
अरे काय रे, का आला तू?
आता चालू या.
आता चाललं दुपार ते परत.
यावं म्हणलं जरा मामाकडं.
ए गण्या, कुठे रे गण्या?
हा काय हो?
पाणी आण रे जरा.
हा आलो आलो.
काय करीत होता गॅलरीत?
काय नाही, ती बघत होतो जरासं गाड्या.
गॅलरीत जरा जास्त जातो तू आजकाल.
काय नाही.
मग काय म्हणतो प्रवीण, कस काय आला?
आलो जरा तुमची गाठ घ्यायची होती.
काट घेशील नाही?
हा,
काय झोपलो होतो मी आताच नुसतं. पाणी आणले.
मला नाही प्यायचं पाणी.
मला प्यायचं पाणी दे, मला प्यायचं.
मामा तुमचं चाललंय का हो नक्की? हा,
काय चाललंय?
काय करताय तुम्ही नक्की?
काय करतोय असं का कोड्यात बोलतोय बाबा? झोपेतनं उठलोय मी. तू कोड्यात बोलला तर कसं कळायचं?
कोणात बोललं म्हणजे? सरळ सरळच बोलतोय. तुम्ही जे करताय ना ते मला अजिबात पटलेलं नाही.
तर
अहो, काय काय करताय काय तुम्ही?
तेच म्हणतोय मी. मी काय करतोय आणि काय केलंय? मी झोपलो होतो, रात्री रातपाळी होती माझी, कंपनीत गेलतो.
ही अशी का म्हणायली?
काय केलं बाबा मी? हा,
काय केलं? अहो स सांगायला तरी तोंड ठेवलंय का आम्हाला? काय केलं म्हणून विचारताय?
पहिलं काय केलं रे? तो काय केलं नाही ना?
अहो मी कशाचं काय करतोय तेव्हा?
अरे असा कोड्यात बोलल्यावर प्रवीण कसं व्हायचं? हा, काय केलं नीट सांग बरं तूच, काय म्हणतोय ती.
क्लिअर कट सांगा बरं.
हा,
जाऊ द्या, आम्हाला सांगावं लागणार आहे सगळं. हा, मनाने ते काय सुचतच नाही तुम्हाला.
तर
आता लहानपणापासून मला जावाय बापू जावाय बापू म्हणायचा. हा, आता सारिकाचं लग्न जमवलं आणि आम्हाला नाही कळवलं.
आता ही गोम आहे वय तुझी. बर, सारिकाचं लग्न जमविलं त्याच्यामुळे तुला का टेन्शन आले?
अहो आम्हाला सांगायचं कोण?
<laughs> सांगायचं कोण?
हा
तुला म्हणलं होतं की सांग आत्याला आणि प्रवीणला सांग म्हणलं होतं की.
ते राहिलं विसरलं मी ते.
गायबान तोंडाचं सगळी कामं विसरते ही. बघ बरं किती आलाय ताना ताना करीत माझ्यावर ही.
अगं आज जाऊ दे ना, आता कळालं ना त्यांना.
कळालं ना प्रवीण, आता एक काम करायचं, तू पण आणि आईनी पण दोघांनी बी असं झणझणीत कपडे घालून लग्नाला यायचं बरं का सारिकाच्या. आणि तुला मी दरवर्षी कसं दिवाळीला जत्रेला कपडे घेतो, अगदी तसाच करकरीत नवा दीड हजाराचा ड्रेस काढतो, आहे का नाही? हा
आम्हाला कपड्याला नाही हवा आली तुमची, तुम्हाला तर राहू द्या कपडे, आम्हाला का कपडे घेऊ आता? आमच्या परस्पराचं लग्न तर ठरवलं, तुम्ही लय मोठं माझं नुकसान केलंय, काय सांगावं तुम्हाला आता.
अरे प्रवीण, परस्पर का ठरवलं, टाइम नव्हता र, पाहुणं चांगलं होतं, स्थळ चांगलं होतं, त्याच्यामुळं म्हणलं लवकरात लवकर उरकून टाकू.
होय का मामा? तुम्ही ना माझं लय मोठं नुकसान केलंय.
तर तुझं काय नुकसान केलंय आम्ही?
म्हणजे म्हणजे दीदीच्या लग्नाचं यांच्या नुकसानाचा काय संबंध?
काय संबंध म्हणजे? अहो लय मोठा संबंध या. आता लहानपणी बसणं मला जावाय बापू माझी पोरगी तुम्हाला देतो तुम्हाला देतो म्हणून म्हणून मला घुलिवलं, आणि आता पोरगी वयात आली, लग्नाला आली की दुसऱ्या संग लग्न जमवून टाकलं या.
प्रवीण, लहानपणी मी मान्य करतो तुला जावे बापू म्हणायचो, पोरगी तुलाच देईन म्हणायचो, पण तू काय केलं?
काय केलं म्हणजे?
हा काय केलं तू? ती पोरगी आता इंजिनियरला दिली म्या, तू आहे का इंजिनियर? तू काय करतोय? चिखल तुडीतोय रानात जाऊन. हा
ओ मामा, अहो लहानपणी मसलं मला जावे बापू माझी पोरगी तुम्हाला देतो म्हणून मला गाफील ठेवलं, मी बी शिकलो असतो ना मग. हा तुम्ही म्हणला माझी पोरगी तुला देतो, त्यामुळे मी शिकलोच नाही.
पप्पा थोडी असं म्हणले होते की तू शिकू नको.
हा शिकू नको मी म्हणलो होतं का? तू जर चांगला शिकला असता, कुठेतरी नोकरीला गेला असता, चिटकला असता कुठेतरी कंपनीत बिंपनीत, तर तुलाच दिली असती सारिका. आणि मी म्हणत बी होतो दिली बी असती, पण ही रानात जात होत.
हा दिली. शिकले नाही, नोकरी नाही केली, मग कसं?
लहानपणी तर बोऱ्या गोळा करायचं, झाडाला बोर, शाळा जायच्या ऐवजी बोरं गोळा करायचं.
मामा बोर कशामुळे गोळा करायचो, रानात कामं कशामुळे करायचो? तुम्ही म्हणला होता तुमची पोरगी मला देतो म्हणून मी शिकलो नाही. अहो हक्काची बायको मिळती मला, मामाची पोरगी, त्यामुळे मी शिकलोच नाही. हा
शिकलोच नाही म्हणजे? अरे सगळी शिकते ती, आणि तुला म्हणजे नोकरी बायको असली तरच शिकणार का तू?
थांबा मामा, मला एक गोष्ट सांगा, पोर एवढा जीवाचा आटापिटा करून कशासाठी शिकतात?
हा कशासाठी शिकतात म्हणजे? चांगली कुठेतरी नोकरी बिोकरी करायसाठी शिकतात.
एम पी एस सी करतात, यू पी एस सी करतात, पोलीस भरती करतात, अमुक करतात, नोकरीला जातात, वॉचमॅन होत्यात, कुठं पिऊन होत्यात, एम I D सीत हमाला जी नोकरी करतात ती कशासाठी?
हा लग्न व्हायसाठी करतात, पोरगी चांगली मिळायसाठी करतात.
लग्न व्हायसाठी, पोरगी चांगली मिळण्यासाठी करतात.
या आमच्या गायबण्याला बी म्हणतोय कुठेतरी चिटक म्हणजे लगीन होईन, लगीन होण्यासाठी सगळी नोकरी करते ती.
तेच तर लगीन होण्यासाठीच नोकरी करतात. मग मला तुम्ही आधीच वायदा केलता की जावाय बापू माझी पोरगी तुम्हाला देतो म्हणून मी मला गाफील ठेवलं, आणि मग मी शिक्षणच घेतलं ना. हक्काची पोरगी मामाची म्हणल्यावर मला शिक्षण घ्यायची काय गरज? नाही तर आतापर्यंत मी शिक्षण घेऊन मोकळं झालो असतो, आतापर्यंत नोकरीला लागलो असतो.
मग मला पोरगी दिली असती ना कुणी. हा
तर हे उलटच भांडण नाही या.
काय उलट भांडत
म्हणजे मी तुला पोरगी देतो म्हणलं म्हणून तू शिक्षणच नाही घेतलं.
मग
मग तेव्हाच सांगायचं मला तू, मामा आता मला पोरगी भेटणार आहे तुमची म्हणलं मला शिकायची काही गरजच नाही. अरे रानात जातो, चिकुल तुडितो, शेती करतो, तुला कोण पोरगी द्यायचं? हा
म्हणजे आम्ही रानात जातो, चिकुल तोडतो, आम्हाला कोण पोरगी देणार नाही?
अरे इंजिनियरला दिली, इंजिनियरला मी माहित आहे का
हा इंजिनियर, इंजिनियरला किती पगार आहे?
किती रुपये पगार सांगितलं का पाहुणे?
म्हणजे ते म्हणले होते तसं तीस पडतोय, पण कटून छाटून येतो वीस पर्यंत.
हा तीस हजार रुपये पगार आहे माहितीये का, आणि वर कमाई इगडीच. हम्म
वरची कमाई वेगळी आणि तीस पडतोय महिन्याला, तीस हजार.
हम्म
हजार मागच्याच मागच्याच महिन्यात केळीचा हप्ता आला आपल्या तीस लाख रुपये, तीस लाख रुपये.
तर
तीन एकरात तीस लाख रुपये झाल्यात. दोन एकर ऊस आहे, पाच एकर कांदा आहे आपला. हा आणि आम्हाला हलकं समजता होय तुम्ही.
अरे पण रानात राब राब राबावं लागतं. आम्ही कसं बघा असं पॉश पैकी अशा फ्लॅट मध्ये राहतो, फ्लॅट मध्ये. हा तुम्ही काय राहता गावात?
काय झाला फ्लॅट? कसला फ्लॅट यो? हा दहा बाय दहाच्या खोलीत राहता आणि फ्लॅटमध्ये राहता म्हणून सांगताय.
दहा बाय दहा नाही, बारा बाय सोळा आहे.
त्यापेक्षा आमच्या म्हशीचा गोटा मोठा असतोय.
अयो अरे पण म्हशीच्या गोट्यात काय नुसतं शेणच, इथं कसं आहे स्टाईल फरशी.
हा कधीतरी ती पाय पण शेणात बुडलं पाहिजेत, मातीला लागलं पाहिजेत.
हे बघा ती काय का असताना प्रवीण पाहुणं पाहुण्यांना तरी सांगतो तुम्हाला, माझी पोरगी मी आता शहरात दिली, चांगल्या ठिकाणी दिली, तुम्ही काय आता नादी लागू नका आणि शे सोडा.
हा
आलं लक्षात?
हीच ऐकायचं बाकी राहिलं होतं, बाकी काय नव्हतं.
वाट तुळ केलतन वाटुळ केलतन, मी शिक्षण घेतलं नाही. आता मामा म्हणलं लाडांनी म्हणतच जावय बापू जावय बापू म्हणून काय शिक्षणच घ्यायचं नाही काय? शाळेत ढगोळा असाल तुम्ही राव म्हणून तर तुम्ही असं म्हणताय सगळं.
अ शाळेत लय हुशार होतो मी, आतापर्यंत शिक्षण घेऊन कलेक्टर बिलेक्टर काहीतरी झालो असतो, एवढा हुशार होतो मी.
हा मग व्हायचं होतं ना.
तुम्ही पोरगी देता म्हणून मी झालंच नाही ना.
म्हणजे काय आयुष्याचं टार्गेट पोरगीच होतं का नुसतं?
दुसरं काय, लग्न करायचं, आपले दहा एक एकर जमीन आहे, एवढा मोठा बागायतदार आहे मी. अहो मालक म्हणून वागतोय गावात मी, तुमच्या पुरीला मालकीन म्हणून ठेवीन मी.
हा मी काय म्हणतोय प्रवीण, लय राग येतोय ना पोरगी नाही दिलेला आणि नाही शिक्षण झालं तर मग साधी तरी एखादी नोकरी करायची ना. बरं राहिली मोठी नोकरी, कुठंतरी एखाद्या कंपनीत वॉचमॅन नाही तर असं कुठंतरी साधा सिक्युरिटी म्हणून जर राहिला असतं ना तर हसत मी पोरगी दिली असती, माहित आहे का?
ओ मामा, मला नोकरी करायची काय गरज आहे?
हा
हा अहो मालक आहे स्वतः मी. अहो माझ्या हाताखाली चार आता गडी कामाला येतं, नवरा बायको दोघ जण. अहो त्यांना वर्षाला दीड दीड लाख चाला ती तीन लाख रुपये देतो वर्षाला त्यांना मी.
हा
आणि ते झालं, आता आलं खुरपान लावा वाया दहा पंधरा, आलं खिळी फवारणी लावा काहीतरी. हा अहो असं पंधरा वीस जण का हाताखाली कामाला माझ्या, आणि नोकरी करायची काय गरज आहे मला? आणि आताच तो माझा पुस्तकाचा एक मित्र आहे अभिषेक राठोड, जाणार त्याकडे मस्त.
काळ तोंड्या ती एकदा आलता तीच का?
हा आलत आलत लई येडवणी दिसत होत निवड.
हा त्योच,
हा हा
हा त्योच त्योच त्याकडे जाणार आहे आता. आणि टोळी करणार आहे मस्तपैकी, मस्तपैकी मालक म्हणून दहा कोयती भरणार आहे. हा
हा ट्रॅक्टरच नाही त्याला.
ट्रॅक्टर ओ ओ आत्ताच आत्ताच पैसे आलं नाही, तू सांगितलं ना तीन एकराच्या केळीचं किती आलं तर तीस लाख रुपये.
हे तू ट्रॅक्टर घे आणि प्रवीणची टोळी.
नवाच नवाच अर्जुन ट्रॅक्टर घेणार आहे सहाशे पाच आणि टायल्या बी बांधणार आहे ते, मस्तपैकी टोळी टाकणार आहे, मालक म्हणून जगणार आहे आता.
झालं ना सगळं व्यवस्थित आहे ना सगळं?
हम्म
जेवून जाणार का कसं?
नको. मामी कुठे गेले?
ती जॉबला गेली, तिची दिवस पाळी चालू आहे, मी रात पाळी करतोय.
आणि सारिका?
शिवण क्लास शिवण क्लास लावलाय, आता लग्न होणार आहे म्हणलं नको का शिवण क्लास करायला?
हा माहिती, शिवण क्लास.
अहो कसंच कळायचं, नवरा बायकोनी लग्न झाल्यावर दोन्ही हातांनी परपंच केला पाहिजे, दोघांनी नोकऱ्या केल्या पाहिजेत, तेव्हा कुठं घर चांगलं चालतंय. आम्ही कसं दोघं जण काम करतोय, माझी रातपाळी होती एम I D सीत, मी आता दिवसा झोपतोय रातच्याला काम करायला जाणार. आता ती दिवसा काम करते, रातच्याला ती झोपणार.
म्हणजे पुरीने आयुष्यभर कष्टच केलं पाहिजे हे तुमचं म्हणणं या.
हो, जर पाहुणा जावई माझा इंजिनियर असला तरी घरी बसून हिनी जम्पर ब्लाऊज शिवलं पाहिजेत आणि त्यातनं चार पैसे कमवले पाहिजेत. आलं का ध्यानात?
अहो माझ्या बरं लग्न लावून द्या, राणीवणी ठेवून तिला राणीवणी मालकीन म्हणून राहील ती.
कशाला रानात येड्या बाबळी खाली राणी राणी म्हणून ठेवून ते का?
हा
अरे बंगला बांधणार आहे आता, महिन्याभरातच पाया धरलाय.
मी काय म्हणतोय प्रवीण पाहुणं, तू काय पण म्हण गड्या, पण माझी पोरगी तुला द्यायची नाही म्हणजे नाही.
हा
आलं का ध्यानात? उगाच झोपायचंय मला, झोप मोड केली.
काय गड्या मामा, तुम्ही ना लय मोठा धोका दिलाय मला.
ए गान्या, हे पुरी भाजी नाही तर मिसळ पाव खाऊ घाला ह्यांना हाटल्यात जाऊन खालच्या, माझ्या नावावरती टिपून ठेवायला सांग.
चल.
नग काय नग तुमचं आम्हाला आता. मामा
हम्म
झोपू नका बरं, उठा. मला एकदाच एकदाच सांगा, पोरगी देणार आहेत का नाही तुम्ही मला?
आईला काय चालतंय? सांगितलं की दोनदा सांगितलं, एकदाच काय नाही द्यायची पोरगी, लग्न जमलंय, हुंडा बी दिला तिकडे पन्नास हजार रुपये.
बघा शेवटचं विचारतोय.
नाही शेवटची चर्चा म्हणजे हे
म्हणजे हं. हो पप्पा असं काय होऊन द्यायचं नाही हो, पळून बिळून काय न्यायचं नाही बघा दीदीला.
ए आपण तसला पोरगा नाही, आपण शेतकरी आहे, आपण हक्काने नेत असतो.
मग हक्काने आम्ही काही देत नसतो.
देणार नाहीत तुम्ही
नाही
मला मामा? तुम्ही पोरगी नाही दिली, आईला पाठवतो असतो हिस्सा मागाय तुम्हाला.
आता म्हणजे माझ्या इस्टेटीत आईला हिस्सा तुझ्या?
हा हा
नाही नाही ऐका ना, मी काय म्हणतोय, आत्याला कशाला पाठवायची? म्हणजे तुम्हाला दीदीसोबत लग्न करायचंच आहे ना, तर करा मग, काय प्रॉब्लेम नाही, पण आत्याला नका पाठवू ना, उग हिस्सा वाटून जायचा.
अरे गण्या, दाजी म्हणणं मग मला दाजी.
हा दाजी.
बघा पोराला कळतंय पण तुम्हाला कळा ना.
अवघड आहे.
बरं मी काय म्हणतोय,
हां
सारिका आली ना मग तिला संध्याकाळी विचारतो तिचं काय म्हणणं आहे ती बघतो.
हां
आता तुम्ही या. झोपला असतो मी, माझं पाचशे रुपये बुडतेली, पंधरा हजार रुपये महिना आहे मला.
हो मामा, तुम्ही नाही काय केलं तर मी सांभाळीन तुम्हाला. लग्न होत्या फक्त सारिका बरं माझं.
नको, माझा मी समर्थ आहे. वन आर के फ्लॅट मध्ये राहतो मी, वन आर के माहितीये का? वन आर के किती मोठा फ्लॅट असतो?
किती
ठीक आहे, एवढा मोठा.
मामा, आमचा वाटा तेवढा मोठा आहे राव.
हम्म आता गावाकडे कशी गळगळीत जागा असते म्हणून माणसं गळगळीत बांधकाम करतात. हे शहर आहे, शहरात किती सगळं चांगलं असतं. सारिकाला विचारतो आणि सांगतो. येता ना तुम्ही?
अहो, विचारायचं काय त्यात, लहानपणापासून आम्ही दोघं एकत्र खेळलो, एकत्र मोठं झालोय. तिच्या मनात मी असणार ते मामा.
होय हो दाजी, मी काय म्हणतो, मेवण्यासाठी काय ऑफर आहे का नाही?
हा काय पाहिजे तुला?
काय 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 ऑफर काय आहे?
हे बघ तुला सांगतो, तू दाजी दाजी म्हण मला फक्त. एकदा माझं आणि सारिकाचं लग्न झालं का नाही, तू म्हणेन ती करू आपण.
नक्की चालतंय की दाजी.
हा तुझी प्रॉपर्टी तुला चालवू दे.
गण्या किती ये किती ये
हा हा बाबा
चांगला दिसतोय की तो.
ती गॅलरीतनं काहीतरी हिरवं पाखरू दिसतंय, ती जरा बघ बरं जाऊन.
हिरो पाखरू सिटीत का पाखरं यायला लागली?
हा या प्रवीण पाहुणे, मी तुम्हाला फोन करतो, या.
बघा विचार करा मामा.
हा
बघा येऊ का?
दार उडून घ्या.
हा घेतो घेतो, झोपा
काय डोक्याला ताप त्याच्या आईला.
मामा.
हा
विचार करा बरं का, नाही तर आईला पाठवीन मी.
करतो आईला विचार करायला लागले पोरांना.
पप्पा, दाजी कुठे गेले?
अरे गेले किती गावाकडे आता?
दाजी गेले होय.
हो.
तुम्ही कशाला मला गॅलरीत पाठवलं काय माहिती तर.
अरे काय दाजी दाजी चार बऱ्या लावतोय.
मग दाजीच आहेत ना ते, किती स्वभावाने चांगले आहेत, चांगली शेती वगैरे करतात, पैसा पाणी, आत्याला पण चांगलं ठेवतेत.
अरे मला बी विचार करावा असं वाटायला लागले बरं का. तीस लाखाची केळी झाली म्हणला, पाच एकर रानात कांदा आहे म्हणला, ऊस बी आहे, गावाकडे आपली बी दहा एकर जमीन आहे.
हा हा
आपण काय केले माहितीये का? वाटणी दिली आहे. जर आपण आपल्या रानात पाईपलाईन केली, दोन तीन हजार फुटावरच पाईपलाईन आहे फक्त, ऊस नेऊन डायरेक्ट पाईपलाईन येईल. दहा एकर बागायत होईल का आपली? हा एवढं पैसे येते आणि आपण काय करतो इथं?
हो पप्पा.
ह्या one room kitchen one R K ह्यालाच नटतोय आणि ह्यालाच शहराला नटतोय.
आणि काय तर तुम्ही नाईट ड्युटी करताय, तुमची पण किती बेजारी होती पप्पा.
पंधरा हजार रुपयासाठी मरतोय मी.
आई पण जॉब करते.
ह्याला पोरांनी मात्र डोळं उघडलं बरं काय. शेतकरी मेहनत करतोय आणि त्या मेहनतीला त्याला फळ बी मिळते. काय म्हणतो मग?
आपण पण जायचं का गावाकडे? शेती वगैरे करायची आणि मग आपल्या दीदीचं लग्न दाजीसोबतच.
करू शेती. अरे देवकी विषय का बाचाय ती माझा.
हा
आणि जरा मी गेलतो बरं का थोडासा बबकीत शहर इंजिनियर असल्या ह्याच्यात, पण उद्याच पाहुण्याला निरोप सांगतो. पोरगी काय नको म्हणते बाबा आमची, आणि पोरगी शेतकऱ्यांना जायचं असं म्हणतीय. आणि तसंही तुला माहिती आहे, सारिका सारखं म्हणत होती मला शेतकरीच नवरा पाहिजे, शेतकरीच पप्पा, ही काय असलं शहरातलं नको मला. पण मी तिचं ऐकलं नव्हतं, तिच्या विरोधात जाऊन मी तिला कुठं त्या नोकरदाराला द्यायचं ठरवलं होतं. आपण करू हं?
चालतंय.
शेवटी आपल्या पाहुण्यातलं या हाय का नाही?
हा चालतंय मग करतो की माघारी बोलून घेऊ.
फोन कर बरं पाहुण्याला आणि लगेच बोलून घे माघारी. हा हा आणि एक काम कर, पटकन गाडी घेऊन जा आणि आईला बी चालू ड्युटीवरनं घेऊन ये.
हम्म. हा
दे नोकरी सोडून म्हणावती आलाय जावय आपला होणारा नवीन, जेवाय बिवाय कर म्हणाव.
हा चालतंय.
हा चल मी बी उरकून घेतो जरा, तोंडात पाय धुतो, चांगली कापडं घालतो. चल चल बरं.
हा हॅलो हॅलो.